Upsss Creations मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनेलवरती व्हायरल झालेला व्हिडिओ क्रिएट child name या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. तर लेटेस्ट कमेंटला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रिप्लाय देणार आहोत. चला तर पाहूया. निकुल आणि अनिता यांना त्यांच्या मुलाचे आणि मुलीचे नाव काय ठेवता येईल असे त्यांनी विचारलेलं आहे. तर आपण पाहूयात. आईचे नाव अनिता आहे आणि वडिलांचे नाव निकुल आहे. तर यांच्या मुलाचे नाव काय ठेवता येईल बरे? तर यांच्या मुलाचे नाव आपण अंकुल ठेवू शकतो. अंकुल या नावाचा मराठी अर्थ आहे फूल आणि इंग्लिश अर्थ आहे फ्लावर. आता यांच्या मुलीचे नाव काय ठेवता येईल? तर यांच्या मुलीचे नाव आपण निकिता ठेवू शकतो. निकिता या शब्दाचा मराठी अर्थ आहे पृथ्वी, विजयी, अजिंक्य आणि इंग्लिश अर्थ आहे अर्थ अनबीटेबल. अशाच खूप साऱ्या कमेंट आपण पुढे कव्हर करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पुढची व्हिडिओ पुढची कमेंट आपण पाहूया. पहा, प्रीतम आणि नेहा यांच्या बेबी गर्लचं नाव प्रिहा ठेवू शकतो. प्रियंका आणि धनंजय यांच्या मुलाचं नाव प्रिधन ठेवू शकतो. अमित आणि पूजा यांच्या मुलीचं नाव मितजा ठेवू शकतो. श्वेता आणि अभिषेक यांच्या मुलीचं नाव श्वेशा ठेवू शकतो. ज्योती आणि राजा यांच्या मुलाचं नाव रजोत ठेवू शकतो. केया आणि रुद्र यांच्या मुलाचे नाव केदार ठेवू शकतो आणि मुलीचे रुया ठेवू शकतो. हितेश आणि पूजा यांच्या मुलीचे नाव हितजा ठेवू शकतो. अंजू आणि यश यांच्या मुला मुलीचे नाव अंशू आणि मुलाचे नाव अयश ठेवू शकतो. स्वप्नाली आणि पंकज यांच्या मुलाचे नाव स्वपन ठेवू शकतो. राहुल आणि श्रावणी यांच्या मुलाचे नाव शरव ठेवू शकतो. नीतू आणि अंकेश यांच्या मुलीचे नाव निशा आणि मुलाचे नाव निकेशा ठेवू शकतो. रोशन आणि वर्षा यांच्या मुलाचे नाव वरहान ठेवू शकतो. प्रताप आणि पूजा यांच्या मुलाचे नाव प्रजय ठेवू शकतो. मुक्ता आणि सचिन यांच्या मुलाचे नाव समुक्त ठेवू शकतो. प्रिया आणि उमेश यांच्या मुलाचे नाव प्रियांश ठेवू शकतो. इंदू आणि इंद्रदेव यांच्या मुलीचे नाव इंद्रा तसेच तेजा आणि आदित्य यांच्या मुलाचे नाव तेजस ठेवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच नोटिफिकेशन्स मिळतील. Thank you.